नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जायचं आहे आम्हाला आता नांदेडला. उद्या आम्हाला बांधकाम कामगार विभागाच्या स्कीममधून पाणी फिल्टर आणि दुसरं काही साहित्य मिळणार आहे, तर ते आम्हाला आणायचं आहे. तर उद्या हदगाव तालुका लागणार आहे, तर बरीचशी पब्लिक जमते तिथं. तर उद्या गेल्यावर इथून नंबर लागत नाही, म्हणून आम्ही आता मुक्कामाला चाललो. बोलेरो पिकअप लोडिंग केलेलं आहे. उद्या येताना पसारा आणावं लागते म्हणून. तर आम्ही आता 8 वाजता निघणार आहोत. आता 7 वाजलेले आहेत, जेवण झाले. आता मी गावामध्ये चाललो. 5-7 जण आहो आम्ही गावामधून मित्र. तर आम्ही आता मुक्कामी जाणार आहोत नांदेडला. तो आता आम्ही पिकअपमध्ये टाकून स्पंचच्या गाद्या घेतलेल्या आहेत आमच्या गावामधून टेंटवाल्यापासून झोपण्यासाठी तिथं. आणि पांघरायला मी एक चादर घेतलेला आहे. राम राम.
राम राम.
राम राम.
बसा बसा पप्पू भाऊ.
बर.
पुन्हा आमचा जर हे
डोंगरखेड्यामध्ये इथं जटाशंकराचं मंदिर आहे, तिथं आम्ही दर्शन करण्यासाठी चाललो. शिवाजी महाराजाचा पुतळा पहा, इथं जबरदस्त पुतळा आहे. बारीला लागली ही टीम आहे पहा आमची सगळी. पुढे पहा, पुढे पहा. पाठीमागं कोण आहे?
अर्ध्या घंट्यात कोण द्यायला पाय बरोबर.
संध्याकाळचे 11 वाजलेत आणि पहा गर्दी किती आहे ते. महिला मंडळ आणि इकडे पाठीमागं पाहू शकता तुम्ही किती गर्दी आहे. 11 वाजलेत आता.
तुम्ही जाऊन करा की.
नाही, जमत नाही म्हणा.
चला तुम्ही वर येता का पुन्हा?
दादा, दादा थोडा. येतो बघ.
इथं महाप्रसादाच आहे चालू. दर्शन नंबर 1 झालं. आता चाललो आम्ही नांदेडला. पहा आता बारी किती लागली. आमच्या आधी एवढी वाहन आली. 2 3 4 5 6 7. आखरी किती आहे? 62.
62. फोटो काढून घे, फोटो काढून घ्या.
इथं आता बारीला गादी टाकली पहा. हे टाकली इथं गादी. एवढी बारी आहे समोर. पहा आता प्रत्येकानं ज्याच्या त्याच्या आतरणं टाकून इथं नंबरला लावले. मी पण आता इथंच या गादीवर झोपतो. पांघरायचं आणलेलं आहे चादर. आता आमचा नंबर लागला पेटीचा. अहो तशी कशी लापट तिपट घेऊ नका, आडमुठीनं नका, पडल एखादी अंगावर. वरी टाकून द्या ना ते ताडपत्री टाकून द्या वरी. सगळं आहे त्याच्यामध्ये. आता
डायरेक्ट त्याला भिडू.
डायरेक्टच घ्या जाऊ. पाय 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 बाजूला बाजूला.
नाही लागे.
हात लागेल.
येऊ दे. येऊ दे मला इथवर. येऊ दे. ओके.
बस बस बस, तेवढ्याला काय होत नाही आता.
92 का? हा 92 84.
आता मी घरी पोहोचलो. ते सगळं साहित्य भेटलेलं आणलेलं आहे. पेटीमध्ये काय काय भेटलं ते दाखवतो तुम्हाला.
झोपाय ती खाली.
ही एक पेटी आहे. या किटमध्ये हे सगळं व्यवस्थित. या कोटीमध्ये काय आहे सगळं साहित्य काय काय भेटलं ते पहा, पूर्ण दाखवतो तुम्हाला. हे मेन पेटी आहे, एक कोटी आहे, त्याच्यानंतर एक दुसरी एक छोटी कोटी आहे, पाणी फिल्टर आहे हे.
दोन पाणी बॉटल आहेत स्टीलच्या, एक छोटा डबा आहे, 1 किलो साखर बसायचा, साखरपत्तीचा टिफिन आहे, 1 2 3 4 खाण्याचा टिफिन आहे, सेफ्टी बेल्ट आहेत, एक मच्छरदानी आहे, मच्छरदानी, शूज, हँड ग्लोव्ज, मास्क, एक बॅग. या बॅगला असं ओढत पण नेता येते, चाका आहे, 2 ब्लँकेट, एक बेडशीट आणि ही एक मोठी रग आहे, एक मॅट आहे. एवढं साहित्य भेटलं पहा. बॅटरी तर राहिली, सोलरवरती बॅटरी आहे, सोलर सिस्टम आहे.
डोक्यातलं पडल तर फुटेल ते सोलर.
पहा बॅटरी भारी आहे बॅटरी. एक गॉगल आहे. रात्री 1 वाजता गेलो होतो तिथं ऑफिसला आणि बारीला थांबलो होतो. सकाळी सकाळी पूर्ण साहित्य आम्हाला भेटले 5 वाजता. आम्ही सगळं साहित्य टेम्पोमध्ये टाकून निघालो घराकडे येण्यासाठी. तर आता 10 वाजलेत, घरी पोहोचलो. आपल्याला लाईनीची काही गरज नाही. हे मच्छरदानी आहे, याच्यामध्ये कॅन्डल आहे. हे कॅन्डल आहे, हे
मग पाणी कुठलं मग आपल्याच बोरचं का?
हे कॅन्डल कोणतंही पाणी चांगलं, बोरचं, बोरवेलचं, विहिरीचं पाणी टाकून करता येते फिल्टर. नको. मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो.